नमस्कार गायकवाड साहेब.
नमस्कार.
आता प्रभाग क्रमांक 10 मधून तुम्ही निवडणूक लढवत आहात. अकलूज नगर परिषदेची पहिलीच निवडणूक आहे. एकंदरीत तुमचं विजन काय असणार आहे? तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहे?
जी गरीब गोर जनतेला घरकुल मिळवून देणार, पाण्याची सुविधा करून देणार, जिथं बोर पाडून देणार. संडासाची लय बिकट अवस्था आहे, तर संडासा अशी बनवून देणार की एक दोन पिढीनं सकट अशी बघायला पाहिजे ती, जशी पुण्या मुंबईत असते ती. संडासमध्ये लाईट राहणार, नळ राहणार, अशी 24 तास पाणी राहणार.
24 तास पाणी राहणार.
आणि महिलांना धोबी घाट बांधून देणार. जी महिला नदीला जाते त्या लहान मुलं घेऊन, तर धोबी घाट बांधून देणार. लहान मुलांना नगर परिषदेच्या मार्फत ज्या एरियात 10 नंबरमध्ये शाळा बांधून देणार. असं बरंच प्रश्न आहे, तर ती 100% मार्ग लावणार.
या पाठीमागे तुमची अकलूज नगर परिषद होती, त्याच्या अगोदर ग्रामपंचायत होती. या पाठीमागे तुमच्या प्रभागामध्ये विकास झाला आहे का?
विकास अजिबात काय झालेला नाही. जनता आता लय तापून आहे. कधी नगर परिषदचं इलेक्शन लागतं आहे आणि कधी उमेदवार, हां, जनतेचा आक्रोश, कधी निवडणूक लागते आणि कधी पहिले जे उमेदवार आहे ते त्यांना कधी आम्ही डचू देतोय हे हे लोकांना आता सगळ्यात समजलेलं आहे.
लोकांना वाटत.
आणि काय विकास झालेला नाही, काय नाही. अकलूजमध्ये रस्तं नाही, त्या गटऱ्या नाही, त्या पाणी नाही. महिलांना रोड न चाललं तर सुलभ शौचालय नाही. ते माणूस चाललं तर तिथं कुठं मुतारी नाही. महिलांना कुठं रोडवर चाललं तर कुठं बसा, माणूस कुठं बी आपलं हे करू शकतो. महिलांनी काय करावं?
बरोबर.
हां, आज महिला ज्या एरियात राहते त्या त्या एरियात संडास सकाट नाही, ते पडलेले आहे, ते खालनं डुकरं वर येते. ती स्टँडमध्ये महिला 5-5, 10-10 रुपये देऊन तिथं स्वच्छ करायला येते ते. अशी अवस्था बेकार आहे.
तुमचं प्रभाग 10मधलं विजन तुम्ही सांगितलं, हे सांगितलं. आता तुम्ही धवलसिंह मोहिते पाटील, डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीला सामोरे जात आहे. मतदारांना काय सांगाल तुम्ही?
आम्ही धवलसिंह मोहिते पाटील आमचे नेते आहेत आणि धवलसिंह मोहिते पाटील म्हणजे विकासाची गंगा ही सगळ्यालाच माहिती आहे.
धवलसिंह मोहिते पाटील विकासाची गंगा अकलूज नगर परिषदेमध्ये आणतील असं वाटतं का तुम्हाला?
100%. का तर उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, त्यांच्याकडे ही पैशाची चावी आहे. जेवढा आम्ही तर 100% नगर परिषदमध्ये आमचा पॅनल बसणारच आहे. आम्ही गेलो का वरनं 100% निधी अजित पवार देणार, त्यात काय वाद नाही.
ओके, धन्यवाद.